आणि अशा प्रकारे हे बळीराजावरती आसमानी आणि सुलतानी संकट एकाच वेळेस ओढवलेलं आहे. आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी झालेला महाभयंकर पाऊस आणि या पावसामुळे हा रस्ता या ठिकाणी पूर्णपणे जलमय झालेला आहे. नदीच्या पात्रात देखील पाणी वाहत नाही. नदी ओसांडून पाणी दुथडी भरून वाहत आहे आणि शेतीचं, शेतकऱ्यांचं कांदा हे असणारं प्रमुख पीक आणि त्या कांद्याची झालेली ही भयावह अवस्था आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण पाहू शकतो की कांदा हे पीक अशा प्रकारे या पाण्याशी झुंज देत आहे. आपल्या मुलाच्या पोटाप्रमाणे जपलेलं हे पीक असं पाण्याने उद्ध्वस्त झालेलं आहे आणि पावसात सुद्धा अशा प्रकारची काळजी घेताना या ठिकाणी शेतकरी आपल्याला दिसत आहे.